नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. जलतरणपटू वेदांती म्हात्रेचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनी अनोखे अभिवादन. चार तासात पार केले बारा किलोमीटर सागरी जलतरण. कल्याणमधील सह्याद्री लोकधारा येथे राहणाऱ्या बारा वर्षीय वेदांती म्हात्रे या जलतरणपटूने चार तासात बारा किलोमीटर सागरी जलतरण पार करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अनोखं अभिवादन केलंय. वेदांती म्हात्रे ही लोककल्याण पब्लिक स्कूलमध्ये सातवीत शिकते. अथांग सागर उसळणाऱ्या लाटांभरती ओहोटीच्या बदलत्या वेळा अशा कोणत्याही समस्येची पर्वा न करता वेदांतीने त्या विशाल अरबी समुद्रात उडी घेतली. मेहनत, जिद्द, चिकाटीच्या जोरावर अरबी समुद्राला आव्हान देत एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया बारा किलोमीटरचं अंतर अवघ्या चार तासात पार केलं. सहा डिसेंबर रोजी सकाळी पाच वाजता अंगाला ग्रीस लावून महाराष्ट्र राज्य हौसी जलतरण संघटनेचे निरीक्षक श्री सुनील मयेकर यांच्या देखरेखीखाली एलिफंटा जेटी येथून पोहण्यास सुरुवात केली. आपल्या लक्ष्याच्या दिशेने पोहण्यास सुरुवात केली. सकाळचा थंड वारा, अंधार, सकाळची बोचरी थंडी, वातावरण सकाळी चांगले होते. नंतर जसजसं आत समुद्रात जात होती तसे समुद्रात घाण, कचरा, तेलाचा तवंग पाण्यावरून वाहत होता. समुद्रातील वाढत्या प्रदूषणाचा फटका वेदांतीला बसला. गेटवे चार किलोमीटर अंतर असताना समुद्रातील मोठ्या जहाजांच्या हालचालीमुळे निर्माण झालेल्या लाटांनी वेदांतीला त्रास होत होता. प्रयत्नांची शर्थ करत अखेर वेदांतीने सकाळी नऊ वाजून आठ मिनिटात गेटवेला आली. गेटवेला आल्यावर वेदांतीचे जंगी स्वागत करण्यात आलं. सर्वांनी तिचं कौतुक, अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. वेदांतीला डोंबिवलीतील यश जिमखान्यातील तरण तलावाचे प्रशिक्षण विलास माने व रवी नवले यांच्याकडून पोहण्याचे धडे गिरवायला मिळाले. उरण येथे दर रविवारी समुद्रात संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करायची. वेदांतीचे पुढील लक्ष धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया व आंतरराष्ट्रीय इंग्लिश खाडी पोहून पार करायची आहे. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Kalyan, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.